म्हणून म्हटलं या पार्टीची नियत खराब झालेली दिसते आणि म्हणून आपण या पार्टीत राहणं आपल्या हिताचं नाही. आपल्या सध्याचे जे आमदार आहे रमेश बोरनारे, ह्या माणसाला कशालाही हो म्हणणं जमत नाही. तिकडे गेले, तिकडे गेल्यानंतर त्यांनी जे मागितलं ते ते होच म्हणतात. त्यांच्या समोरच्या पार्टीच्या माणसं कशालाही हो म्हणतात, कशाला नाहीच म्हणत.
तुम्ही जर समजा ठाकरे गटामध्ये असते किंवा राष्ट्रवादीमध्ये असते तर आजचं चित्र वेगळं असतं. म्हणजे राष्ट्रवादीमध्ये पण आणि ठाकरे गटामध्ये पण तुम्ही खरं तर नेता होता, तिथे वरिष्ठ तुम्हाला त्या ठिकाणी वेगळा मान होता. आता कुठेतरी उपनेता म्हणून या ठिकाणी काम करावं लागतंय. आमदारकीचे स्वप्न बघणार नाही. मंडळी नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन NRT न्यूजच्या गुलाल कुणाचा या विशेष कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. वैजापूर नगरपालिकेकडे यावर्षी सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचे विविध कारण आहेत, कारण महायुतीचे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे आणि याच निवडणुकीच्या काळामध्ये कदाचित शिवसेनेमध्ये मोठी फूट पडलेली आहे. म्हणजे ठाकरे गटात पूर्णतः जे मुख्य नेते होते त्यांनी भाजपामध्ये या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत वैजापूरचे माजी आमदार आणि शिवसेनेचे नेते भाऊसाहेब पाटील चिकटगावकर. त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. आता स्वागत आहे तुमचं NRT news मध्ये. वैजापूरमध्ये गुलाल कुणाचा आहे?
वैजापूर शहरामध्ये जी निवडणूक आता चालू आहे तो एकच मुद्दा आहे, पाण्याचा मुद्दा. स्वच्छ पाणी देण्याच्या बाबतीत आमदार साहेबांनी घोषणा केलेली आहे आणि गुलाबराव पाटील मागच्याच आठवड्यात इथं वैजापूर शहरात येऊन गेले आणि त्यांना ही बाब सांगितल्यानंतर ते म्हटले हे खातं माझ्याकडे आहे आणि नगरविकास खातं एकनाथ शिंदे साहेबाकडे आहे. तर 100% लोकांना खात्री पटली का आमदार साहेब हे स्वच्छ पाणी आपल्याला फिल्टरचं देऊ शकतात. त्याच्यामुळे कल लोकांचा स्वच्छ पाणी देणारा कोण असा नगराध्यक्ष निवडायचा मूड आहे त्यांचा.
तर आपण जर पाहिलं तर भाजपामध्ये म्हणजे बऱ्याच वर्षांपासून अनेक लोक एकनिष्ठ आहेत, मात्र त्यांना यावेळेस कुठेतरी डावललं गेलेलं आहे. म्हणजे जो ठाकरे गटामध्ये होता तो आता भाजपामध्ये या ठिकाणी आला, त्याला या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्याचमुळे या ठिकाणी वैजापूरची युती जी महायुती आहे ती होऊ शकलेली नाहीये. कसं पाहता या सगळ्या दृष्टिकोनातून?
खरं म्हणजे वर भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा हे वर एकत्र काम करत असताना खाली अशा वेगळ्या निवडणुका होणं तसं या पार्टीच्या तिन्ही पार्टीच्या धोरणातून चुकच येते, ते काही इतकं संयुक्तिक नाहीये. परंतु खालच्या ठिकाणी वैजापूरच्या हद्दीपर्यंत तो अपवाद आहे, कारण जी माणसं ज्या निवडणुकीमध्ये या भारतीय जनता पक्षाला सोडून उबाठामध्ये गेली आणि ह्याच आमदार साहेबासोबत उभी ठाकली. परत ते पडल्यानंतर परत इकडं आले, इकडं आलून परत हेच नगराध्यक्ष पदाचं तिकीट हे भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न असला तरी भारतीय जनता पक्षाच्या चुकीच्या धोरणामुळे ही युती होऊ शकली नाही.
आता आपण जर पाहिलं तर आपणही ठाकरे गटामध्ये होते, मात्र त्या ठिकाणी आपण उघडपणे सांगतो की त्या ठिकाणी कुठेतरी तुम्हाला डावललं गेलं जात होतं. ठाकरे गटातून डॉक्टर दिनेश परदेशी भाजपामध्ये आलेले आहे. ज्यांनी शिवसेना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढवली होती ते म्हणजे अर्थातच आर.एम. वाणी साहेब यांनी. आता त्यांचंच कुटुंबीय जे आहे ते भाजपामध्ये जाहीर प्रवेश करत आहे.
त्यांनी डायरेक्ट भाजपामध्ये प्रवेश नाही केला. अगोदर त्यांनी शिंदे सेनेच्या बाबतीत बैठका घेतल्या आणि सांगितलं का आम्हाला जिल्हा परिषदच्या इतक्या जागा पाहिजे, पंचायत समितीच्या इतक्या जागा पाहिजे, नगरपालिकेच्या इतक्या जागा पाहिजे. आपल्या सध्याचे जे आमदार आहे रमेश बोरनारे, ह्या माणसाला कशालाही हो म्हणणं जमत नाही. त्यांनी सांगितलं का नगरपालिकेच्या निवडणुका आहे, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या हद्दीपर्यंत तुम्हाला किती जागा पाहिजे ते सांगा, त्याबद्दल आपण विचार करू. आणि नगरपालिकेच्या नंतर जिल्हा परिषदच्या निवडणुका आल्यानंतर सर्व कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन तुम्हाला काय पाहिजे ते देऊ. ते म्हणजे आजच आम्हाला सांगा की तुम्ही आम्हाला काय देणार आहे, आम्हाला हे सर्कल पाहिजे, ते सर्कल पाहिजे. तर ही त्यांची जी मागणी होती ती आमदार साहेब म्हटले आमच्याकडून आज पूर्ण होणार नाही, आम्ही ज्या निवडणुका लागल्याच नाही त्या निवडणुकीचे आश्वासन देणार नाही. आणि म्हणून ते तिकडे गेले. तिकडे गेल्यानंतर त्यांनी जे मागितलं ते ते होच म्हणतात. त्यांच्या समोरच्या पार्टीचा माणसं कशालाही हो म्हणतात, कशाला नाहीच म्हणत नाही ते. आणि आमचं धोरण आहे की जे हो म्हटलं ते केलं पाहिजे, जे कबूल केलं त्याप्रमाणे दिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आमचा प्रवास चालू आहे.
तर ते आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेली होती, आपण आमदार देखील या ठिकाणी राहिलेले होते. आता राष्ट्रवादी फार बॅकफुटवर वैजापूरमध्ये आल्याचं खरं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. राष्ट्रवादी सोडल्यानंतर राष्ट्रवादी बॅकफुटावर आल्याचं आपल्याला वैजापूरमध्ये पाहायला मिळतं. ठाकरे गट तुम्ही या ठिकाणी सोडला होता, त्यानंतर सध्या आपण ठाकरे गटाचं देखील या ठिकाणी वैजापूरमध्ये चित्र या ठिकाणी पाहतोय. तुम्ही जर समजा ठाकरे गटामध्ये असते किंवा राष्ट्रवादीमध्ये असते तर आताचं चित्र वेगळं असतं.
100% राष्ट्रवादीमध्ये जर काही लोक संधी साधून प्रवेश केला नसता तर मी राष्ट्रवादी भरभक्कमपणे ठेवली असती. आणि मी आपल्या माहितीस सांगतो की राष्ट्रवादी एक हाती जिल्हा परिषद आणि एक हाती पंचायत समितीची सत्ता सुद्धा राष्ट्रवादीमध्ये मी आणलेली होती. परंतु संधी सांधी राजकारणी जमा झाले आणि त्या लोकांबरोबर काम करणं कठीण होतं, म्हणून मी उबाठा जॉईन केलं की चांगला पक्ष आहे, लोकांचा विश्वास आहे, उद्धव ठाकरे चांगल्या पद्धतीने काम करताय.
आणि तिथं 2 वर्ष काम केल्यानंतर ज्यावेळेस तिकीट वाटपची वेळ आली तर त्यांनी सांगितलं की बाबा सर्वेमध्ये तुमचं नाव वर खाली होत आहे आणि दिनेश परदेशीचं नाव वर येत आहे. तर जो आपल्या पक्षातच नाही, पक्षात येण्या अगोदरच ज्या माणसाच्या नावाची ते आपल्याला नावं सांगत होते, म्हणून म्हटलं या पार्टीची नियत खराब झालेली दिसते आणि म्हणून आपण या पार्टीत राहणं आपल्या हिताचं नाही, म्हणून पार्टी सोडून मी शिंदे सेना जॉईन केली.
तर ह्या गोष्टीचं वाईट वाटतं, त्रास होतो. राष्ट्रवादी वाढवली, ठाकरे गट देखील आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी प्रयत्न करत होता, मात्र अन्याय दोन्ही पक्षामध्ये झाला तुमच्यावर.
राष्ट्रवादीमध्ये त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या लक्षात आलं नाही. ते म्हणले जी येणारी लोक हे जिल्हा परिषद लढवणार आहे, विधानसभा लढवणार नाही. पण वरिष्ठ लोकांच्या एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की ज्याला विधानसभा लढवायची आणि कोणी जर चांगला नेता येत असेल तर तो विधानसभा लढवणारा माणूस नक्कीच त्यांना घ्यायला तयार झाला असता. पण त्याला 100% माहिती आहे की हे आपल्याला लढवायला नाही तर पाडायला आलेले लोक आहेत, आपल्या पार्टीत येऊनच आपल्याला पाडणार आहे, अशी ती लोक होती. त्याच्यामुळे ती पार्टी सोडून देताना खूप दुःख झालं, कारण पवार साहेबासारख्या एका प्रगल्भ नेत्याबरोबर काम केलं, अतिशय प्रवास त्यांच्यासोबत केले, अतिशय महाराष्ट्रातील किस्से त्यांच्या बाजूने ऐकले आणि अनेक वेळेस लोक त्यांना सोडून गेले तरी ते कधी खचले नाही. एक आत्मविश्वास त्या माणसाने दिला होता, त्या आत्मविश्वासाला आजही मी काम करतो.
तर ते आपण जर पाहिलं तर खरं तर तुम्ही शिवसेना शिंदे गटामध्ये आहे. खरं तर दोन्ही पक्षांमध्ये म्हणजे राष्ट्रवादीमध्ये पण आणि ठाकरे गटामध्ये पण तुम्ही खरं तर नेता होता, तिथे वरिष्ठ तुम्हाला त्या ठिकाणी वेगळा मान होता. आता कुठेतरी उपनेता म्हणून या ठिकाणी काम करावं लागतंय, याचं वाईट वाटतं?
नाही, अजिबात वाईट वाटत नाही, कारण उपनेता किंवा त्यांच्यापेक्षा लहान, कारण जो माणूस शेवटी भाषण करतो तो सगळ्यात मोठा नेता असतो. आजही या तालुक्याचे आमदार अगोदर स्वतः बोलतात आणि नंतर मला बोलायला देतात. म्हणजे जे काही रिस्पेक्ट आहे, जे काही मान आहे, सन्मान आहे, तो मला या त्यांनी राखले गेला. मी कुठलंही त्यांना पद मागितलं नसताना लोकसभा संपर्क प्रमुखही मला त्यांनी केलं. हे काही उप नेता असल्याचं पद नाही आहे, हे चांगल्या प्रकारची प्रतिष्ठा देणारं पद आहे आणि ते आमचे मार्गदर्शक म्हणूनच हे करताना कुठल्याही पक्षाचा निर्णय घेण्या अगोदर ते बोलावून घेतात, विचारतात हे चांगलं आहे का वाईट आहे तुम्ही सांगा, आणि त्या पद्धतीने आम्ही दिलेल्या सल्ल्याप्रमाणे आमदार निर्णय घेतात, त्याचा आनंद आहे.
आमदार रमेश बोरनारे यांनी त्यांच्या घरातून उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे. तर घराणेशाहीवरून त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये आरोप होतोय. आपल्याला असं वाटतं, म्हणजे प्रामाणिकपणे मला तुमचं मत हवं आहे की रमेश बोरनारे यांनी शिवसेनेतून दुसरा उमेदवार द्यायला पाहिजे होता?
रमेश बोरनारे साहेबांचं पहिल्यापासून मत होतं की मी माझ्या घरातलं कुठलाही उमेदवार आता निवडणुकीत देणार नाही.
आणि सर्व वैजापूर शहरामधल्या सर्व व्यापारी, कर्मचारी, अनेक लोक म्हणायचे तर जर आमदारांनी जर संजय बोरनारे यांना तिकीट दिलं तर या शहरामध्ये फाईट होईल. जर दिनेश परदेशी सोबत लढायचं असेल तर तुमच्या घरातलाच माणूस पाहिजे, असं लोकांचं मत होतं. आणि शेवटचं मत साबेरभाई म्हटले का बाबा हे निवडणूक करायची असेल आणि तुम्हाला जिंकायची असेल तर तुमच्या भावाला टाकणार असेल तर मी निवडणूक लढाल, तुमच्या घरातलं कोणी माणूस नसेल तर मला ही निवडणूक आता करायची नाही. 8 निवडणुका झाल्या, आता परत मला नगरपालिका लढवायची इच्छा नाही, पण तुमच्या घरातला माणूस असेल तर मी विचार करेल. आणि हे सगळी सर्कस एकत्र व्हावी, फुटू नये. आणि साबेरभाई सारखा वैजापूर शहराचा नगराध्यक्ष राहिलेला नेता जो या निवडणुका लढवण्यापासून बाजूला जात असेल तर ते निर्णय त्यामुळे लोकांच्या आग्रहामुळे, साबेरभाईमुळे आणि आम्ही सुद्धा आग्रह केल्यामुळे तो त्या निर्णय त्यांनी घेतला.
तर ओबीसीच्या हक्काची जागा होती तात्या ती.
आता ओबीसी तुम्ही हे म्हणता, आता मी सुद्धा जगद्गुरु तुकाराम महाराज स्वतः कुणबी होते आणि बरा झालो कुणबी हो, कुणबी झालो आणि शेतकऱ्याच्या जन्मी पोटी आलो असं त्यांनी स्वतःचे अभंग सुद्धा लिहिलेले. आणि कुणबी हे काय आज आम्ही कुणबी झालो असं नाहीये, जे हैदराबाद गॅझेटमध्ये कागद निघाले तर आमचे पंजोबा, पंजोबाचे वडील ते कुणबी होते, जगद्गुरु तुकाराम महाराजांपासून कुणबी होतपर्यंत आलो. म्हणजे अगोदर ओबीसी हा कुणबी मराठा जो आहे हा कुणबीच आहे आणि कुणबी म्हणजेच ओबीसी आहे.
सध्या वैजापूरमध्ये विकास कामांवरून श्रेयवाद मोठ्या प्रमाणात पेटलेला आहे. आमदार रमेश बोरनारे म्हणतात हे विकास कामं मी केलेले आहेत, तिकडे परदेशी म्हणतायत की बाबा ह्या विकास कामामध्ये माझा देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाटा आहे.
हे बघा, कुठलंही विकास काम जो स्वतः शासनाकडे जातो, शासनाकडे जाऊन ते काम मंजूर करतो, मंजूर करून आणून त्या डिपार्टमेंटमध्ये जातो, तिथं त्याच्या वर्क ऑर्डर्स तयार करून कामं चालू करतो. सगळ्या वैजापूर शहराला माहिती आहे हे सगळे रस्ते रमेश बोरनारे आमदार असताना त्यांच्या काळामध्ये आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना प्रचंड निधी दिला आणि त्या निधीतून ते मुख्यमंत्री होते आणि त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जवळपास 3000 कोटी रुपये वैजापूर तालुक्यात आले आणि ते आमदार होते आणि आमदारच निधी आणत असतो हे सगळ्यांना माहिती आहे की दुसरं कोणी निधी, मी जर म्हटलं की मी माझी आमदार आहे आणि मी सुद्धा निधी आणला तर हे काही बरोबर होणार नाही.
वैजापूरच्या सामान्य जनतेनं संजय नानासाहेब बोरनारे यांना का निवडून द्यावं?
संजय नानासाहेब बोरनारे एक साधा सुद्धा अगदी म्हणजे एक वारकरी पोरगा आहे आणि आजही तुम्ही जर बघितलं तर कुठल्याही सभेमध्ये जर त्यांचे हे रमेश बोरनारेचे बंधू संजय नानासाहेब बोरनारे तो साष्टांग दंडवत म्हणजे पंढरीच्या पांडुरंगाकडे आपण ज्यावेळेस जातो, पंढरीशी नाही कोणा अभिमान, पाया पडती जन एकमेका, म्हणजे कोण उच्च कोण नीच, कोण मोठा कोण लहान, कोण वडील कोण धाकटा असं वाद न घालता सर्वसामान्य मुलगा जरी असला तर त्याचा साष्टांग दंडवत घेण्याची एक माणुसकी आणि एक प्रामाणिकपणा त्याच्यामध्ये आहे आणि कुठलीही लालसा त्याच्यात नसताना सर्वांनी आग्रह केल्यामुळे तो उभा आहे. आणि उद्या जर समजा तो नगराध्यक्ष झाला तर सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम करेल.
कारण पालकमंत्री संजय शिरसाट यांची सभा पार पडलेली होती, मात्र त्या ठिकाणी लोक येऊ नये म्हणून डॉक्टर दिनेश परदेशी यांनी काही लोक दाबून ठेवलेले होते, डाबून ठेवलेले होते, असं थेट बोरनारे सर देखील काल बोललेले होते. त्याबद्दल काय वाटतं?
आम्ही इंदिरानगरमध्ये गेलो असता तिथल्या सर्वसामान्य जे लोक होते काही, त्या लोकांनी सांगितलं की बाबा काही लोक त्या कुठल्या तरी लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात आहे आणि तिथं त्यांना घेऊन गेलेले आहे. आता तिथं कोंडून ठेवलं का नाही ठेवलं तो मला त्याची कल्पना नाही, परंतु इथं सभेला असू नये का त्यांचे जे PR card आता भोगवटादार आहेत सगळे इंदिरानगर दुर्गानगर मधले लोक, आणि आमदार रमेश बोरनारे निर्णय घेतला का ही जर निवडणूक आपल्याला जिंकलो किंवा नाही जिंकलो, जिंको न जिंको, त्या लोकांना ती घरं त्यांच्या नावावर करून दिल्यानंतर त्यांना लोन मिळेल, कर्ज मिळेल आणि संकट काळामध्ये ते घर त्यांच्या नावावर असल्यानंतर त्यांना संकट काळातून कुठेतरी बाहेर निघायच्या बँकाच्या दृष्टिकोनातून मदत होऊ शकते. हा एक चांगला प्रामाणिक हेतू त्या ठिकाणी ठेवून ते त्या बाबतीत काम करतात.
आता शेवटचा प्रश्न, भाऊसाहेब तरे चिकटगावकर यांची भविष्यातली प्लॅनिंग काय? म्हणजे निवडणुका येणार आहेत आगामी काळामध्ये, विधानसभा असेल, काही एखादी निवडणूक लढवण्याचा वगैरे प्लॅन चालू आहे?
हे बघा, चिकटगावकर घराणं हे राजकारण जे करतं तर सर्वसामान्य लोकांचं काम करायचं आणि राजकारण करायचं. कुठेतरी पैसे वाटायचे आणि राजकारण करायचं असं वडिलांनी कधी केलं नाही. वडील लोकल बोर्डाचे उपाध्यक्ष होते, जिल्हा परिषद अस्तित्वात येण्याच्या, जिल्हा सहकारी बँकेचे 16 वर्ष डायरेक्टर होते, जिल्हा भूविकास बँकेचे डायरेक्टर होते आणि सहकारी बोर्डाचे 20 वर्ष अध्यक्ष होते. इतके पद भूषवलेले असताना ज्या वेळेस त्यांनी आमच्या बंधूंनी इच्छा व्यक्त केली की मला राजकारण करायचे, त्यांनी एकाच दिवसात सगळ्या पदाचे राजीनामे दिले. एका घरातून बाप बी राजकारण करणार आणि पोरगा बी राजकारण करणार असं होता कामा नये म्हणून त्यांनी मुलाला पुढे केलं आणि स्वतः निवृत्त झाले, माळ हातात घेतली आणि शेवटपर्यंत माळ जपत राहिले, परत राजकारणाचं नाव घेतलं नाही. आणि त्याच्यानंतर बंधूंनी राजकारण केलं, ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर त्यांच्यानंतर ते जिल्हा परिषद सभापती झाले, पंचायत समिती सभापती झाले, अनेक पद त्यांनी घेतले. मध्ये आमचे काही वाद झाले पदावरून. त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं का बाबा लोकांचा कल बदलला, तरुणाकडे बदलला, माझ्या पाठीमागे लोक बदलले, त्यांनी मलाही पाठिंबा दिला. 14ला मी आमदार झाल्यानंतर त्यांनी घोषणा केली की मी आता निवडणूक करणार नाही. आणि मग मी निवडणुका केल्या, मी पंचायत समिती ताब्यात घेतली, मी जिल्हा परिषद ताब्यात घेतल्या, मी स्वतः आमदार झालो. असं राजकारण करत असताना आता जी एक शेवटची निवडणूक लढवायची होती, परंतु उबाठाने ती निवडणूक लढण्या अगोदरच मला सांगितलं की तुम्हाला तिकीट देता येणार नाही. आणि मग मी या निवडणुकीच्या बाहेर पडलो. आता कुठलीही निवडणूक करायची गरज नाही, फक्त मुलाला राजकीय चिकटगावकर घराणे समाजसेवेतून बाहेर जाता कामा नये, कायम लोकांच्या सेवेत राहण्याची इच्छा आहे, म्हणून मुलाला जिल्हा परिषदच्या माध्यमातून पुढे करणार आणि मी कुठलीही निवडणूक भविष्यात करणार नाही.
बरं, म्हणजे आता आमदारकीचे स्वप्न बघणार नाही तुम्ही?
अजिबात नाही, अजिबात नाही. आमदार एकदा झालो आणि त्याच्यानंतर पुतण्या म्हणला मला विधानसभेचं तिकीट पाहिजे, मी देऊन टाकलं. त्याच्यानंतर परत दुसरी विधानसभा आली आणि या पद्धतीचं हे झालं. मग परत म्हणलं आपल्याला लढायचं नाही, एक चांगला काम करणारा बोलणारे सारखा एक सच्चा कार्यकर्ता आहे, त्याच्या पाठीशी उभा राहिलो.
तात्या, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आमच्या NRT news कडून. आपल्यासोबत होते वैजापूरचे माजी आमदार आणि शिवसेनेचे नेते भाऊसाहेब तात्या चिकटगावकर. विविध विषयांवर त्यांनी या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि भविष्यात कोणतीही मी निवडणूक लढवणार नाहीये असं स्पष्टपणे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि सोबतच वैजापूरच्या नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा विजय निश्चित आहे हे देखील त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. निर्घोष त्रिभुवन, NRT news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.